मैत्री संगणकाशी किंवा तंत्रज्ञानाशी. कौन बात कर रहा है? तंत्रज्ञान म्हणजे काय? तंत्रज्ञान म्हणजे काय? तंत्रज्ञान म्हणजे माहिती नाही?
सायन्स.
तंत्र म्हणजे काय? तपस्या. त्याच्याकडे कशाला बोलते आता? कमालच आहे. कम्प्युटर, मोबाईल हे काय आहे? तंत्रज्ञान आहे. आलं का लक्षात तुम्ही? त्याला काय इंग्लिशमध्ये म्हणतो मग आपण? टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी बोलतो ना आपण. पूर्वीचं शिक्षण कसं होतं? पुस्तकातलं शिक्षण. म्हणजे आता मी शिकवतोय ना, पण आता ना संमिश्र शिक्षण झालंय, संमिश्र मिक्स झालेलं आहे. तुम्ही ऑनलाईन शिकलात, ऑनलाईन नाही शिकलात तुम्ही? हा, ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून शिकलात तुम्ही, कम्प्युटरच्या माध्यमातून शिकलात तुम्ही. आणि आता सगळं हे ई क्लासेस होतात ना, त्याला म्हणतो आपण स्मार्ट बोर्ड असतात त्याला. आणि आपण प्रोजेक्टर लावतो, प्रोजेक्टरच्या माध्यमातून आपण इथे शिकतो. इथे स्क्रीन आहे आणि ह्या स्क्रीनवर सगळ्या पीडीएफ असतात किंवा सगळं चलचित्र आहे. अशा पद्धतीने त्याला म्हणतात तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो आपण. बघा इथे सांगितलंय तेजस मिनल ही संवाद साधतायत. लास्ट बेंच. तेजस म्हणतोय मिनल, ए मिनल, अगं आता तरी आपली शाळा लवकर सुरू होणार आहे. आपण यावर्षी आणलेली नवीन पुस्तकं वाचायला हवीत. तू यावर्षीचं नवीन पुस्तक पाहिलंस का? तेजस म्हणतोय की आपण यावर्षी शाळेत जाणार आहोत आणि यावर्षी नवीन पुस्तकं आलेले आहेत, पण आपण मे महिन्यात पुस्तकांचा, पाठ्यपुस्तकांचा अभ्यास करतो का? नाही करत. तुम्ही फक्त खेळता इकडे तिकडे, बाकी हम बुक कभी देखते नहीं है. आगे लेसन कौन सा है वो भी पता नहीं चलता है. असल में खरं सांगायचं तर सगळी पाठ्यपुस्तकं मे महिन्यात खरेदी करून तुम्ही ती वाचायला पाहिजे. आता ही पुस्तकं, पुस्तकाच्या पुस्तकं पीडीएफ आपल्याला मिळत आहेत, म्हणजे मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ती पुस्तकं आपण गुगलच्या मार्फत आपण सर्च करू शकतो, माहिती आहे ना.
पण आता ई क्लासेस जास्त झालेले आहेत आणि हे बंद झाले. म्हणून तुम्हाला मी अगोदर सांगितलं, संमिश्र शिक्षण वर्गात शिकताय, मोबाईलवर शिकताय आणि प्रोजेक्टरद्वारे हे शिकताय आणि ऑनलाईन पण शिकतो आपण. हे मिश्र, संमिश्र ज्याला म्हणतो आपण. पूर्वी काय होतं, झाडाखाली शाळा, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात शाळा. आज पण साखर शाळा, वस्ती शाळा, आश्रम शाळा आहे, जंगलात शाळा आहे, पण तिकडे पण तंत्रज्ञान पोचलेलं आहे. जरी जंगलात शाळा असल्या पण त्यांना ते संमिश्र शिक्षण घेत आहे. तर जुनं शिक्षण आणि नवीन शिक्षणात खूप फरक झालेला आहे. मिनल म्हणते, हो दादा, अरे मी पुस्तक वाचली नाहीत पण बघितलेली आहे. जरी पुस्तकं वाचली नसली तरी मी पाहिलेली पुस्तकं आहेत असं सांगितलंय. तेजस म्हणतोय, मग आवडली का तुला पुस्तकं? मिनल, अरे मला तर माझी पुस्तकं खूपच आवडली. मागील वर्षापेक्षा या वर्षीच्या पुस्तक खूपच सुरेख आहे. सुरेख म्हणजे सुंदर किंवा छान, अच्छा आहे बुक. नव्या कोऱ्या पुस्तकांचा सुगंध, त्यातील आकर्षक चित्रे, पाठांची मांडणी मला खूपच आवडली. त्यांनी काय सांगितलंय की नवी कोरी पुस्तक आहेत, नवीन बुक आहे आणि त्या पुस्तकांच्या पानांचा वास येतो, माहिती आहे? अगर आप नया बुक खरीदेंगे ना तो उसे पन्ने का स्मेल आता है, पेजेस का एक सुगंध येतो, वेगवेगळा या पानांचा वास येतो. तर तिथे हो हो मला पानांचा सुगंध माहिती आहे. आणि आताची पुस्तकं एवढी सुंदर आहेत की आकर्षक चित्र आहेत त्याच्यात. चित्र मतलब पिक्चर, हा म्हणजे जी चित्र त्याच्यात आहेत दाखवलेली ती आकर्षक आहेत, अट्रॅक्टिव्ह, आकर्षक. आकर्षक म्हणजे काय, मनाला मोहून टाकणारे, आनंद देणारे. म्हणजे जी चित्र आहेत ती चित्र खूप सुंदर आहेत किंवा चांगले आहेत त्यांनी म्हटलेले आहे. पाठांची मांडणी मला खूपच आवडली. पाठ मतलब धडे, जो लेसन आहे ना त्याची मांडणी केलेली आहे, त्यातला विषय आहे, आशय आहे, तो मला खूप आवडलेला आहे. असं कोण म्हणते? मिनल म्हणते. कोणाला? तेजसला. अगं मला पण माझी पुस्तकं खूप आवडली आहेत, अभ्यास करताना नक्कीच मजा येणार आहे. पण अभ्यास करताना हा, जर अभ्यास केला नाही तर मजा येणार नाही. जब हम पढ़ाई करेंगे तो हमें अच्छा लगेगा, अगर हम पढ़ाई नहीं करेंगे तो हमें बुरा लगेगा. जब पढ़ाई करेंगे तो इंटरेस्टेड लगेगा लेसन, अगर हम देखेंगे नहीं तो कुछ नहीं होगा. फिर जब मैदान में खेलने जाएंगे तो खेल अच्छा लगता है, जब काम करने जाएंगे तो काम अच्छा लगता है. अगर हम काम ही नहीं करेंगे, पढ़ाई नहीं करेंगे तो फिर हमें कुछ अच्छा नहीं लगेगा. हमेशा पढ़ने टाइम, काम करने टाइम बी पॉजिटिव, हमें होकारार्थी रहना चाहिए. कोई भी काम करते समय हम आनंदित रहेंगे तो काम अच्छा लगता है. आपको स्कूल का लगाव होना चाहिए, मुझे स्कूल में जाना है. बहुत सारे बच्चे ऐसे स्कूल में आते नहीं है, इतने अब्सेंट रहते हैं बच्चे. तो आपको स्कूल में कब मजा आता है? जब हम रोज आते हैं. सो मैनी एक्टिविटीज, कितनी कितनी एक्टिविटी होती है स्कूल में. जब एनसीसी के माध्यम से हम पढ़ाई करते हैं, जब हम मार्चिंग करते हैं तो उसका लगाव हो जाता है कि मुझे ट्रूप में जाना है, मुझे मार्चिंग करना है. एक जो मार्चिंग करते हैं उसको ज़्यादा मजा आता है. कोई भी काम हमें पसंद होना चाहिए. जब हम उस काम के ऊपर प्रेम करेंगे तो काम होता है, पसंद होता है. समजते ना तुम्हाला? कुठल्याही कामावर प्रेम करा, ते काम तुम्हाला आवडत जाईल. मिनल, अरे पण नवीन पुस्तकात सर्व धड्यांखाली चौकटीत काहीतरी दिलेलं आहे, हे काय मला कळलंच नाही. आता पुस्तकं कशी आहेत? ऍक्टिव्हिटी बेसिसवर आहेत ना, कृती. तुम्हाला एक पॅराग्राफ आहे आणि तो पॅराग्राफ तुम्हाला वाचायचा आहे, धडा वाचायचा आहे आणि त्या धड्याच्या खाली काय केलेले आहे? कृती दिलेली आहे. त्याला आकलन कृती म्हणतो आपण. आणि स्वमत असतं. स्वमत मतलब क्या होता है? स्वतःची मत, स्वतःचं मत, पर्सनल ओपिनियन ज्याला म्हणतो आपण. ठीक आहे, तेजस म्हणतोय, दाखव बरं मला काय आहे ते. मिनल, हे बघ, पुस्तकातील पाठाखातील क्यू आर कोड दाखवलेले आहे. क्यू आर कोड माहिती आहे तुम्हाला? हा, आजकाल त्या क्यू आर कोडला जर तुम्ही स्कॅन केलं तर सगळं पुस्तक आपल्याला मिळू शकतं. सगळी माहिती, दुसऱ्या प्रकारची पण माहिती त्या क्यू आर कोडवर असते. आता क्यू आर कोड कसं स्कॅन करायचं तुम्हाला सगळं माहिती आहे. मोबाईल घेऊन आपण त्याला स्कॅन करू शकतो आणि सगळी माहिती मिळू शकतो. म्हणजे आधुनिक नाही का तंत्रज्ञान? पूर्वी असं होतं का? नाही. आता पण परीक्षेला बारकोड स्टिकर वापरतात. एक बाजू में तुम्हारा नंबर डिजिट में समझो two three five seven eight और एक बाजू में क्यू आर कोड होता है, उसको स्कैन करेंगे तो आपका नंबर ऑटोमेटिकली समझ जाता है. सामानों के ऊपर अच्छा अच्छा जो होता है, ब्रांडेड सामान होता है, उनके ऊपर क्यू आर कोड होता है, तो आपको सारी इंफॉर्मेशन हमको मिल जाती है. तो इसी के तरह इस बुक में भी क्यू आर कोड प्रिंट किया हुआ है. तेजस, अगं मिनल, हा तर क्यू आर कोड आहे. तर माझा मिनल, क्यू आर कोड म्हणजे काय रे दादा? पूर्वीच्या पुस्तकात तर असं काही दिलं जात नव्हतं. मी सांगितलं ना आता, पूर्वीच्या पुस्तकात असं काही दिलं जात नव्हतं, पण आता दिलेलं आहे.
पूर्वीची पुस्तकं बघा, आत्ताची पुस्तकं बघा. आता क्यू आर कोड दिलेला आहे. आता तेजस काय सांगतोय बघा. अगं क्यू आर कोड म्हणजे quick response code, quick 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 response code म्हणजे लवकर. क्विक म्हणजे काय? तुरंत, ताबडतोब, इमिजिएट. समजतं तुम्हाला full form? Q R code म्हणजे क्विक रिस्पॉन्स कोड. हा, अगं मोबाईलवर क्यू आर कोड स्कॅनर हे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर डाउनलोड करावे लागते. म्हणजे क्यू आर कोड कसं पाहायचं किंवा कसं स्कॅन करायचं सांगतायत. काय सांगायचं सांगते बघा. अगं मोबाईलवर क्यू आर कोड स्कॅनर हे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर डाउनलोड करावे लागते. या सॉफ्टवेअरद्वारे हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर आपल्याला पाठ, कविता, इतर घटक या संबंधी काही लिंक दिसतात. लिंक, बरोबर ना? मग त्याद्वारा ऑडिओ, व्हिडिओ तसेच इतर पूरक साहित्य आपल्याला पाहता मिळते. म्हणजे एकदा का तुम्ही स्कॅन केले तर ऑप्शन येतात. कविता पाहिजे, पाठ पाहिजे, व्याकरण पाहिजे, निबंध पाहिजे, या प्रकारच्या लिंक येतात. मग एक एक लिंक काय करायची ती ओपन करायची आणि मग ओपन केल्यानंतर आपल्याला सगळा धडाचे धडा, कविताचे कविता तिथे आपल्याला दिसतात. आलं लक्षात कसं करायचं ते? प्रथम काय करायचं सांग? मोबाईलद्वारे काय करायचं, त्याला स्कॅन करायचं, बरोबर ना? स्कॅन केल्यानंतर काय होतं? पण आपल्याला पहिल्यांदा काय डाउनलोड करावं लागेल? ऍप डाउनलोड करावं लागेल. कशाचा ऍप डाउनलोड करावा लागेल?
Q R code scanner.
हा, मग तो डाउनलोड केल्यानंतर स्कॅनरद्वारे आपण त्याचा फोटो काढून मग सगळं तुम्हाला समजतं. आपण ते ऐकू शकतो, पाहू शकतो आणि वाचूही शकतो. अभ्यासासाठी त्याचा आपल्याला पुन्हा पुन्हा वापरही करता येऊ शकतो. म्हणजे केवढं तंत्रज्ञान किती पुढे गेलेलं आहे. पूर्वीची पद्धत फक्त वाचून आणि लिहून घ्यायची होती ना. आता आपण काय तो झेरॉक्स काढतो, मोबाईलद्वारे पाठवतो, संदेश पाठवतो, व्हॉट्सअपद्वारे ईमेल पाठवतो. पूर्वी अशी सोय होती का? पूर्वी पोस्टानेच जायचं सगळं. पोस्टाने पत्र, पोस्टकार्ड, आंतरदेशीय पत्र, मनी ऑर्डर. आता तुरंत आपण समजा इथे आणि मी अमेरिकेला फोन लावू शकतो. अमेरिकेचे लोक मला दिसू शकतात व्हिडिओ कॉलद्वारे. म्हणजे तंत्रज्ञान किती पुढे गेलंय, भरपूर पुढे गेले तंत्रज्ञान. म्हणून सांगितलं की त्यांनी सांगितलं की मैत्री तंत्रज्ञानाशी. जर आज हे तंत्रज्ञान नसतं तर आपली बरीच कामं तशीच थांबली असती. आठ आठ दहा दहा दिवस मनी ऑर्डरची वाट बघावी लागायची. समजा मी इथून पैसे पाठवले माझ्या गावी, बोलू नका प्लीज, बोल नका, खिडकी बंद कर बेटा. तर ही मनी ऑर्डर मी समजा इथे आईला पाठवली, आई वाट बघते पैशांची. कधी कधी मनी ऑर्डर पोहोचतच नाही. बरं, मनी ऑर्डर पोहोचल्यानंतर मला कसं कळणार? त्याची एक पावती असते, मग आई सही करणार, मग आई मला ती सहीची पावती मला मिळणार तेव्हा मला कळणार. आता आपण गुगल पे पण करतो, बँक ट्रान्सफर करतो, कितीतरी गोष्टी आहेत तंत्रज्ञानाच्या. आणि मग ते इमिजिएट म्हणजे दोन मिनिटात मी खरेदी करते दुकानात, त्या दुकानात मला पैसे मिळतात आणि मी त्याला पैसे देतो. म्हणजे आपल्याकडे फक्त मोबाईल जरी असला तरी आपण सारी पृथ्वीची खरेदी करू शकतो. एकही पैसा आता खिशात घेऊन जायला नको. एवढं सुंदर सगळं केलेलं आहे आणि सोपं केलेलं आहे. पैसे सुट्ट्यांची गरज नाहीये. पैसा सुट्टा दो, चला त्यांचं हे कोड स्कॅनर ते आपण स्कॅन केलं, ते आलं, आपण पैसे दिले, झालं. एका मिनिटात पैसे त्यांच्याकडे जातात. ही सगळी तंत्रज्ञानाशी म्हणून मैत्री करायची आहे. पण टेक्नोसॅव्हीची मैत्री करता करता तुम्ही जास्त त्याच्या आहारी जाऊ नका. आपको मोबाईल दिया पण त्याच्या तुम्ही आहारी जाऊ नका, म्हणजे जास्त त्याचा उपयोग करू नका. ज्यादा यूज करेंगे तो आपका उसमें नुकसान हो जाएगा, समझते ना आपको? हाँ, बातें मत कीजिए प्लीज. आता मिनल म्हणते, अरे हे तर खूपच छान आहे. आपल्या पाठ्यपुस्तकातील घटकांसंबंधीची माहिती खूपच कमी वेळात उपलब्ध होत असल्यामुळे विविध प्रकारचे साहित्य व माहिती शोधण्यासाठीचा आपला वेळही वाचणार आहे. चल दादा, आपण लगेच आपल्या मोबाईलवर हे ॲप डाउनलोड करू घेऊया, अधिकाधिक माहिती मिळू शकतो. <coughs> काय सांगितलं मिनलने? जर अशी सुविधा है, इतना अगर आसान बात है तो हम अभी का अभी जाते हैं अपने मोबाइल के ऊपर ऐप ये डाउनलोड करते हैं, समझते ना? तो इसी प्रकार हम तंत्रज्ञानाशी मैत्री कर सकते हैं. हमें कुछ चाहिए, गूगल को पूछा तो हमें गूगल आंसर मिलता है. आजकल हम ट्रांसलेट कर सकते हैं, सो मेनी थिंग्स. कितीतरी गोष्टी आहेत. आपल्याला कुठली माहिती पाहिजे, मी निबंध सांगितलं, निबंध मिळतंय, ऐसे मिल जाता है ना. कुछ पिक्चर चाहिए तो पिक्चर मिल जाता है. क्या क्या हमें क्या गूगल देता नहीं है. जो कुछ हमें हमें मतलब क्वेश्चन खड़ा होता है, आपला प्रश्न निर्माण झाला की ताबडतोब हम गूगल को पूछते हैं, Google tell me what is the meaning, क्या इस वर्ड का मीनिंग क्या है, ऐसे पूछते हैं. तो इसी प्रकार हम ये तंत्रज्ञानाशी मैत्री तंत्रज्ञानाशी करेंगे, ठीक है. याच्यापेक्षा कितीतरी गोष्ट आहेत, आप सभी को मालूम है, मुंबई के बच्चे हैं, कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन इसका इस्तेमाल अगर ज़्यादा करेंगे तो ओवर हो जाएगा, आप फेल हो जाएंगे, आप पढ़ाई नहीं करेंगे. पढ़ाई इससे भी होती है, लेकिन पढ़ाई करो, बाकी का कुछ मत देखिए, ठीक है. इसलिए हम तंत्रज्ञानाशी दोस्ती आहे. समजलं तुम्हाला?
Yes sir.
समजलं का?
Yes sir.
Okay, धन्यवाद. बंद कर.